नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय झालं, हे इकडे चिचाचं झाड आहे, लय दिवसाचा फुलोरा पाहतो आम्ही, पण
तोडणंच नाही व्हाय ना.
हा त्या फुलोऱ्याची भाजी करून खा वाटू राहिली, काही काम नव्हतं आता, तर म्हणलं चला मग फुलोरा तरी तोडून आणू. आणि तो काय घेतलंय संग?
चिक्की घेतली खायला.
हा, हिला काही न काही खायला लागतं, चालूच राहतं पाहिचं तोंड.
तोंड नाही चालू राहत सोनू पप्पा, वावरात गेल्यावर अजून चांगलं लागतंय खायला.
बर चाल मग.
दार लावून घ्या ना.
हा आरामाना आरामाना, थोडी माती ओढून घेऊ तिथं आहे ना.
चलो. हा मग तेच म्हणलं पायऱ्यांनी केल्या म्हणून.
तर चला मग आता वावरात
वावरात वावर बी किती लांब आहे आपलं.
आलो आम्ही वावरात लगेच. हे इकडं घर आणि हे इकडं वावर. आता आपल्याला फुलोरा तोडायचा आहे.
खाली किती बारीक झाली माती,
काय म्हणलं,
माती किती किती बारीक झाली म्हणलं, बारीक चकटक लगे.
पाऊस चालूच होता त्यामुळे सगळे ढेकळं विरघळून गेले. आणि हा फुलोरा आहे मंडळी, बघा
जवळून दाखवा सोनू पप्पा त्याला.
दाखवला ना ग.
मी आता काय करते, पहिले मांडी घालते, जशी चिक्की खाऊन घेते आणि मग तुम्हाला तोडू लागते पा फुलुरा.
हा
तुम्ही का
खातो मी. तर बघा किती खाली आहे चिचाचा फुलोरा. तर sonuchimummy चिक्की खाऊ राहिली बसल्या बसल्या, आणि मी आता तोडतो पा चिचेचा फुलोरा.
सोनू पप्पा काय करायचं माहिती का, व्यवस्थित शेंडे शेंडे तोडायचे, त्याला छान झटकून मग ताटामध्ये ठेवायचं. मी सांगते तुम्हाला कसं बसल्या बसल्या तोडायचं आता.
तू बसल्या बसल्या सांगते, मी का तो बापाचं नोकर आहे का? तर बघा हा असा फुलोरा तोडला आम्ही.
आणि शेवटी सोनूच पप्पांनी मला बसेल होते तर उठून फुलोरा तोडायला लावलंच आणि मी फुलोरा तोडू राहिले आता.
मग नुसतं खायला पाहिजे का तुला?
मला वाटलं मी तुम्हाला बसले बसले सांगा सोनूच पप्पा कस कस तोडायचं तर तोडते आता, जाऊ द्या.
तोड. तर झाला पा आमचा फुलोरा तोडणं, एवढा घेतला आम्ही, पण झालं काय की जरा निब्बर झाला आता फुलोरा. जेव्हा कवळा होता तेव्हाच आपण भाजी करून खायला पाहिजे होती.
तर टाइम नव्हता तुमच्याकडं.
हम्म तर चला मग घरी.
चाल आपण आत्ता जाऊन चिचूचा फुलोरा तोडून आणला होता ना, पण घरी आल्यावर विचारलं आत्याला की याच्या फुलाची चटणी होती म्हणलं का कळ्याची, तर त्या म्हणे कळ्याची. तर हे फुलं सगळे इकडे काढून ठेवले बघा मी सर.
तर हे फुलं आपल्याला फेकून द्यायचे आणि फक्त काळ्या काळ्या घ्यायच्या अशा.
हा फक्त कळ्या घ्यायच्या. हा आता या कळ्या घेतल्या, याला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं.
आणि बाकीची रेसिपी तुम्हाला दाखवते मी.
तर आता मायच्या पोळ्या झाल्या पा.
हा, आता हे आम्हाला चिचाचं फुलोरा कर नाही.
हा, तर
आता याला पाण्यात उकडून घे नाही इकडे.
शिजून घ्यायचं याला.
हा, मग ते आंबट होणार नाही जादा.
अच्छा, पहिलं याला चांगलं धुवून घ्यायचं, कारण याच्यात बी किडे राहते.
हा हा
तरी आम्ही एक एक निवडून काढलेले व्यवस्थित बर का, एक एक निसून काढलेले ये,
एक एक निसून काढला आम्ही. हा हा
फक्त काळ्या काळ्या घेतल्या.
फक्त काळ्या काळ्या घेतलेल्या.
आता या दंटुलं
अच्छा, इकडं sonuchimummy कांदे कापू राहिली.
आत्याला कांदा कापून देऊ राहिली मी.
शेवग्याचा बी फुलोरा होतो.
करून देशील का मग?
हा, पण मग असं अन्न पडतं तोडून.
मी आणून द्या जाईन ना.
हा, तो तोडा अगं
मीच तोडला आत्या ह्यो आज सगळा. मग
अगं तू चिक्की खात होती चिचाच्या झाडाखाली.
बया, अक्का का तुला कसं जाता आलं वर?
नाही मा, खालूनच तोडता येतो.
खालूनच तोडता येतो का?
हा,
दोघं लेच कैचीत पकडू राहिले मला.
नाही नाही, काहीच नाही काहीच तुला.
नाही बरोबर आहे,
तर फुलोरा.
पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसन मंडळी, मीच तोडीत होते, माझ्याच हातात ताट होतं.
हा, तर मंडळी आता आपण शिजून घेणार याला अगोदर
हा
वाफून वाफून म्हणत असते त्याला, व्यवस्थित बोला, वाफून.
आणि ते वाफाळून
हा वाफाळून शिजणं म्हणजे गद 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 शिजणं राहत असतं ते किती वेळ, ते नाही
हा, वाफाळून घ्यायचं त्याला,
आपल्याला त्याचं आंबट पाणी पिळून टाकायचंय.
फक्त
पिळून टाकायचं, मुलं आंबट होईल ते.
इकडं कांदे कापू राहिली सोनूची मम्मी, चार कांदे घेतली ना.
नाही दोनच घेतले, त्याचे चार पाका केल्या अशा.
बर, तर
ते थोडा आहे ना, मग कांदे थोडेच लागते त्याला.
हा
हा, आणि याला काही मसाले मुसाले जात नाही आहे ना मग?
नाही, याला कांदा डोळावाशी बुकटा
काय काय लागतं याला? म्हणजे मिरची पावडर
नाही, डोळावाशी बुकटा आबडधोबड.
नाही आबडधोबड लागतं बर का.
आबडधोबडच लागतो याला आहे ना, चांगलं लागतं मग चवीला.
हा हा
हा
हा, जिरं, मोहरी, लसूण बस.
आणि बस.
असली तर कोथिंबीर, पण मग आता कोथिंबीर नाही.
अच्छा, तर पहा किती सोपी रेसिपी आहे.
हा, आता हे वाफाळला फुलुरा, आता हे थंड्या पाण्यात घेऊन राहिले,
थंड पाण्यात काऊन आत्या?
मग पिळल्या जाणार नाही ना मला ती.
हा
गरम कसं पिळता येईन ग?
हा
बरोबर आहे. पा मी तुम्हाला मदत केली.
हा, कांद्याची मदत तो केली मला.
लसूण बी ठेचला.
हे पहा, आता मी कढाई ठेवली.
अच्छा, तर आपली कढाई आता गरम झालेली आहे. माय त्याच्यात तेल टाकू राहिली
हा, आता मी तेल टाकू राहील त्याच्यामध्ये. हे पहा,
आणि इकडे सोनूची मम्मी गंमत पाहू राहिली.
आता याच्यात मोहरी टाकणार आहे. तेल टाकलं आता.
ह्या भाज्या आहे ना आत्या, मी पहिले पहिल्या वेळेसच पाहू राहिले बर का.
हम्म. या पहिल्या करीत होते, पण मग आता कोण करत कोण खात, पण आता करून पाहायला लावलंय.
मै आजी करायची.
हा, आत्या करी जाई.
हे बा आता टाकले मग हे ते वाजलं तडतड.
आते कोणती करायची?
गुंपा आत्या समींदर आत्या त्याला काम राहत नव्हते. ह्या जरी नांदायला तर करीत या
<laughs> पा कसे नंदाला नाव ठेवती माय.
नांदून या जाईन करी जाईन
पहा तुमची बी माय नाव होती, तुम्हालाच बोलत राहते सोनूचे पप्पा.
मग त्याला
माझी आजी वारली आता चार पाच महिने झाले.
आणि त्यांची एक आत्या पण वारलेले,
तर सगळ्या रानभाज्या करायच्या.
लय उल्हास होतो त्यांच्या आईला.
हा आई आणि मला द्यायची थोडीशी.
वा
हे आता जिरे टाकू राहिले हे.
तळले का तळले का आत्या?
लसूण.
हा जरा जरा
लसूण ठेचून घेतलेला आहे आपण.
हा आता हे लसूण ठेसून घेतले, हे लसूण ते पा. आणि आता हे कांदा.
तुम्ही तर मधुर सारखंच सांगू राहिले बाई आत्या आता.
हा मग
परफेक्ट झाली माय आता.
हो ना, तुम्हाला माहितीये का एक चॅनल बी आहे आजीचं, त्या बी असंच सांगते.
मग
करा.
हम्म
बापा लय कमेंट येत्या मायला, मायचं रेसिपी चॅनल काढून द्या म्हणून.
हा
हा पण इथं आपल्याच चॅनलवर माग आठ दिवस व्हिडिओ नव्हते. ते कोण व्हिडिओ बनव मायची?
त्याला रोजचा व्हिडिओ पाहिजे.
मग माय मागा राहते सतरा काम.
हळूहळू बघू ना आपण, तिकडचं घर व्यवस्थित झाल्यावर टाका जुना.
हा
आता तुम्हाला माहितीये का आम्ही फांदाच्या भाजीचे चुनगोळे बी करणार आहे
उद्या.
हा गोळे गोळे
परवा.
हा उद्या आपण गावाला चाललो आहे ना.
गावाहून आल्यावर.
हा फांदाच्या भाजीची रानभाजी ती एक.
हा
तर ते आम्ही आता बघ दाखवू तुम्हाला शेतात कशी येते, तिथून तोडून आणताना आपण ते गोळे लय चवदार लागते, मला लय आवडते.
एक रोज पालकाची भाजी धपाटे करू.
अच्छा कांदा तळतोय आपला, थोडा कलर आला की टाकणार आहे आपण त्यात.
हा जरा थोडा आहे दुसऱ्या बारी ना आणि थोडं
नाही मग आता नाही निब्बर झालता फुलोरा,
कर
मी कसा तोडला आणि कसा नाही आता मग मला माहितीये एक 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 फांदीचा इतकू इतकू तोडा हो मी उभा राहून
कवळा नव्हता.
एक
चुब्बैस ग खोटारडी, म्याच तोळडा मा सगळा.
असं का? आता एक रोज ना तर शेवग्याचा तोडा आता.
हा बर करू ना शेवग्याचा.
मलाच जाणं पडेल शेवग्याचा बी तोडायला.
शिवकन्या तू मार खा शंभर. इतका चाबरेपणा करते का बरं?
व्हिडिओ दिसांना जायला माझ्याच हातात ताट आहे.
अरे बाबू व्हिडिओ काढा, फोटो काढा पुरतं, व्हिडिओ काढा पुरतं ताट धरलं ना.
तर तिचा तिचा मोठेपणा सांगते ना ती.
हम्म
काय मोठेपणा सांगती. पाय आता तळला ना,
हा आता तळला कांदा.
आता याच्यात डायरेक्ट
आता याच्यात
डोळावाशी भुकटा येणार आहे.
डोळावाशी भुकटा आहे ना.
हा
हम्म
आमचा डोळावाशी भुकटा म्हणजे मिरचीची जाडी भरडी चटणी.
हा ती आम्ही अशा बरणीत ठेवलेली करून.
हा
आणि याच्यात बी लसूण आहे.
हा बा आता हे आता टाकू राहिले डोळा वास्या बुकटा
हा भुकटा. हम्म टाक जरसा.
बस बाई बस, नको बाई सोनूच पप्पाले तिखट आहे बाई.
जरा
अगं जरा चव गेली तोंडाची.
नाही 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 बरोबर.
आता आपा हे फुलुरा टाकू राहिले हे पा आहे का?
अच्छा
हो, भारी ते.
पण हा विकत भेटत नसेल sonuchimummy
काय
फुलोरा.
नाही, याला नाही आणि विकायला कोणी.
मी काय सांगितलं पहिल्या शब्दात आत्या की मी पहिल्याच वेळेस अशा भाज्या पाहू राहिले आपल्या घरी करताना.
हा,
म्हणजे माझ्या आईची तर शेती नाहीये, असे काही झाडं नव्हते, आम्ही कधी केलेलं पाहिलेलं नाही आणि खाल्लेलं बी नाही.
म्या माझ्या नंदाईचं पाहिलं,
बाई
तर मग आता आपल्या ज्या फॉलोअर ताई आहे त्यांना खाण्याची इच्छा झाली आणि विकतच भेटत नाही, तर काय अर्थ आहे मग आपली रेसिपी दाखवून?
त्या करील पाहिलं. मग भाऊ नाही कोणी त्या गळणचीच झाड आहे.
आपण देऊन जायला हो ना हो, तिथं झाड
कुठं रस्त्यानं चालले चिचच झाड दिसलं की तोडून घ्या.
हा,
नाही तर पाहुण्या रावळ्याच्या इथं गेलं ते एखाद्याच करून का.
हा भारी लागते बरं का पण ही आंबूस आंबूस एकदम आंबट.
मीठ टाकलं का त्या?
योगुला आता हे आवडेना आता आंबूस.
हा मीठ टाकलं याच्यात नंतर. आता किती वेळ होऊ द्यायचं मायाला?
हा टाकलं. काही नाही, आता झालं ते आता.
झालं का?
हा
थोडं आपण वाफळून गेले पाहिलं ना, आहे ना?
हा,
तर अशा प्रकारे आम्ही आज चिचाचा फुलोरा केला, चिचाच्या फुलोऱ्याची चटणी
हा
चटणी केली आज.
चुलीवर.
चुलीवर.
मी लय स्वयंपाक याच्यावरच करते, चुलीवरच करते.
तुला येतच नाही गॅसवर.
मला येतच नाही गॅसवर.
तुम्ही आता जा सोनुष पप्पा, आम्ही काय करतो आता ठेसा करून आणतो
हा तर ह्या मिरच्याचा ठेसा खाणारे आम्ही, बोंगाडे नाही, तळाच्या मिरच्या.
बोंगाड्या. मग नाही त्याला बोंगाड्याच म्हणत असते. मग
हा बोंगाड्या मिरच्याचा आणि लसूण टाकणार आहे त्याच्यात.
पहा किती लसूण निवडा मी बसल्या बसल्या इथं.
आता कमी त्याच्यात कोथिंबीरची आहे ना,
पण आता बाजाराला नव्हतं गेलो तो कोथिंबीर नाहीये सोनूच पप्पा.
जाऊ द्या ऍडजस्ट करू.
आंबाट्याची भाजीवानी झाला रे भाऊ.
हा
हा
आंबाट्याची भाजीवानी
आंबट डक
आंबाड्याची आंबाड्याची भाजी, आंबाड्याची भाजीवानी झाला असं म्हणायचं द्यायला.
मला आंबट कशी आंबट होते, आंबट. हा आंबट.
थोडं मीठ टाक शिल्लक मग जरसक. जरा जास्त आंबट झाला. मी काय म्हणलं निब्बर व्हायला होता फुलोरा. किती एक महिन्यापासून येईल ना तो झाडाला एक दोन हा चालतो ना मग तोंडी लावाला.
हा, ते कवळा कवळाच पाहिजे. चालते.
लोणच्यापेक्षा तर कमी आंबट असेल ना.
हा हा,
बस बघू अजून तो व्हायचा आहे.
झाला आता.
मला बघू जरसक मी चव सांगतो. तो चांगला पिळला नाही काय कोण मग
हम्म, जरा कसर राहिली.
पिळाची.
हम्म, काय बरं आहे ना, कमाल लागलं
मंडळी एकच नंबर चव आहे. तो आम्ही निस्ता खातोय ना, चपाती सोबत कुठं खाऊ राहिलो आपण,
नाही.
त्याच्यामुळं.
एकच नंबर आहे त्याच्या आईनं केलेला फुलोरा एकच नंबर झाला. फक्त मी केलेला आहे ना तर ते नंबर राहत नाही त्याला.
अच्छा
मग पाय ना कसा बनवला तर पाय पाय आहे का आहे का?
भारी बांधला, भारी बांधला,
शिकले मी बी आता पुढच्याच मीच करणार आहे.
भारी बांधला ना. हळद नाही टाकली का याच्यात?
हळद नसते टाकीत त्याला.
नाही का?
नाही.
सोनू बाप्पा तुम्ही कशात बी हळद टाकते, तुम्ही मेथीची भाजीत बी हळद टाकते.
हा, मेथीची भाजी तर हळद टाकीत नाही, पालकाची भाजी तर हळद टाकीत नाही.
बरं ठीक आहे. तर चला मंडळी, झाला आपला आजचा रेसिपीचा व्हिडिओ.
धन्यवाद,
बाय.
धन्यवाद. Bye bye bye.
bye करा आत्या.